नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीतर्फे तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे भरभराटीचे दिवस हो. कुक विथ मधुबाला आणि सुमिता इन स्टोरीज आणि सुमिता इन सुनील यूट्यूब आणि मिलिंद घाटे कॉमेडी आमच्या ग्रुपतर्फे तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन.
तुम्ही पुढं व्हा म्हणजे आम्हाला
तुम्हाला सुख आणि समृद्धीचे भरभराटीचे दिवस येवो अशी जे ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, महाशिवरात्री जे आहे ना, संपूर्ण देशामध्ये आहे ना, संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप अतिशय आनंदाने साजरी केल्या जाते. बघा, महाशिवरात्र सादर करण्यात म्हणजे का केली जाते? ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी
म्हणजे महादेवाचे लग्न असतात.
महादेवाचे लग्न असतात.
आज लग्न लागले महादेवाचे.
आज महादेवाचे लग्न लागले आहेत मित्रांनो. महादेव आणि पार्वतीचे आज हा शुभ मुहूर्त असतो, लग्न लागलेले असते, म्हणून आज आहे ना महाशिवरात्र हे सादर केल्या जाते. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अतिशय मोठ्या उत्साहाने सादर केल्या जाते. बघा, आज आहे ना उपवास धरल्या जाते संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये आणि महादेवाच्या मंदिरामध्ये प्रत्येकाने आहे ना पूजा केली जाते आणि प्रत्येकाने उपवास आज पकडलेले असतात. कोणी उपवासाला, कोणी साबुदाणाची खिचडी करतात, कोणी निरंकाळ उपवास धरतात. अशा प्रकारे आहे ना महासंक्रांत, हे सॉरी, महाशिवरात्र खूप मोठ्या उत्साहाने साजरी केल्या जाते.
महाशिवरात्र.
महाशिवरात्रीनिमित्त आहे ना बरेच लोक एकत्र येतात, कुटुंब सर्व एकत्र जाऊन मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतल्या जाते. बघा मित्रांनो, आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून सर्व फॅमिलीला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
मागे आपण कसं
मित्रांनो, बघा.
इकडं बघ, तिच्याकडे बघ. ते पूर्ण सगळ्यांना लागले. अरे काहीतरी करतो तर बघ.
हा बघ, एरोप्लेन चालले बघ.
हा, थोडं इकडं बघा तुम्ही.
वाटतं ते एअरपोर्ट आहे.
बघा मित्रांनो, आमच्या सर्व ग्रुपतर्फे तुम्हाला महाशिवरात्रीच्या शुभेच्छा आणि आमच्या सर्व चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा.
झालं झालं.
सबस्क्राईब करायला काय पैसे लागत नाहीत, लाईक करायला काय पैसे लागत नाहीत, सर्व काही फुकटाचं आहे. होय की नाही माय बाला? लागतेच काय माय?
अरे पण लय भारी बोलतो
अग माय बोला की ग माय, काहीतरी माया बोला.
हे बोलत जा काहीतरी.
आया माय बोला, आपला कॉमेडी व्हिडिओ आहे आजचा, सोन्यासारखा दिवस आहे म्हणून बोलायला लागलो माया माझी बाळा हो.
लोक लोक व्हिडिओ बघतात, लोक व्हिडिओ बघतात, चांगलं बोलायचं जरा.
बघा मित्रांनो, बघा प्रत्येकाने आहे ना काळजी घ्या जावा. बघा इथं हे खूप मोठं ग्राउंड आहे, पोलीस ग्राउंड. बघा या ठिकाणी बघा इथं पोलीस भरती होते, इथं लोक बरेच आहे ना पोलीस भरतीसाठी खेळायला येतात. बघा
घे ना पाठीमागून काही एक दोन.
बघा मित्रांनो, बघा आम्ही चाललेली आहे.
सामान घ्यायला.
बघा मित्रांनो, हे अतिशय हे जगामधील सर्वात मोठं हे आहे. बघा इथं खूप मोठं आहे, या ठिकाणी लोक फिरायला येतात. बघा आज महाशिवरात्र आहे, सोन्यासारखा दिवस आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी बघू शकता, या चौकड हिरवं हिरवं का अतिशय छान असं बघा आहे. बघा आमचे डायरेक्टर आमचे मधू.
लांबून घेऊन सगळ्यांचे एक एक कॅमेरा करतो बघा कमीत कमी.
बघा कमरा कमरा.
चल ना गचा.
चला तिकडे जायचं का पूर्ण? हा
हा इकडे इकडे वरती चला.
इकडे कशाला, तिकडे म्हणले असं त्या साईडला.
हा ते हिरवा आहे तिकडे चला. बघा आज काहीतरी बोला की ग माय बाला शिवरात्रीचं.
पण गप्पा एकटंच कामं करतो तुला.
हा
पोरं क्रिकेट खेळतात मस्त.
बोला की.
हा इकडे बघ.
मुजळ गेला अशी खेळते मस्त एकदम मोकळं छान आहे, असंच खेळतात.
अरे इकडे बघ की ग. बघ ग. मला बॅग होते पण ते घेत होते.
होय चालेल.
थांब ग इकडे, पुढे थांब ग. अरे हाल थांब, मी पुढे ये म्हणलं तर.
महाशिवरात्रीचं बोला की काहीतरी.
हो याचा बाण बातोडा असंच राहते की बाण बातोडा ते नको, तिकडे तिकडे घेता येईल, तिकडे छान आहे ते तिकडं.
ए घाण का टाकून दे, तिथे घेताय चांगलं. चला
इकडे तर झालं की हिरवं. रेड बुल ग.
भैया तेव्हा हात काम तुझ्या वाव.
बघा मित्रांनो या ठिकाणी बोला की माय मग काहीतरी.
काय नाही आता असं झालं फिरत, असं झालं गरीब माणसाला मिलिंद घाटे कुठून येत नाही.
हा हा
त्याच्यामुळे चला थोडंसं महाशिवरात्रीचं महादेवाच्या मंदिरात गेलते, दर्शन घेतले मस्त.
नाही बोला बोला, आपले मनोगत, आपलं मनोगत, आपलं मनोगत बोला.
आता म्हणलं इथे एक थोडं ग्राउंड आहे मस्त मोठा, त्याच्यामुळे इकडे आले जरा काहीतरी एक दोन व्हिडिओ गाणे काहीतरी करण्यासाठी.
आज समासाला बोलू बोला काहीतरी,
काय बोलायचं फुलं होते मस्त लाल
काहीतरी दोन विचार घ्या.
बघू की लाल फुलं कशाची, लाल फुल कशाचे बघा बरं, कशाचं आहे ते फुल?
हे बघा मित्रांनो कशाच आहे
बायकोला
बघा मित्रांनो, हे लाल फुल कशात आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी.
हा? ते किती ते?
मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, जा शेअर करा. Okay, bye.